नमस्कार. सत्यनारायणची पूजा झालेली असते. सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर नंदिनी तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. नंदिनी तिच्या बेडरूममध्ये गेल्यानंतर मानिनी विक्रमादित्यना म्हणते, विक्रम, तुम्हाला असं नाही का वाटत की नंदिनी आणि जीवामध्ये काही तरी बिनसलंय? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मानिनी काय चाललंय तुझं? अगं नको तो विचार का करतेस तू? मानिनी असा विचार करू नकोस, प्लीज प्लीज स्वतःला सावर. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, पुरे झालं विक्रमादित्य, मला काही सावरायचं नाही, मला माझ्या मुलांच्या संसाराची काळजी लागली आहे. खरं सांगायचं तर नंदिनी आणि जीवाने हे नातं ॲक्सेप्ट केलं होतं, पण आता मात्र सगळं काही उलटच झाल्यासारखं वाटतंय. तेवढ्यात मात्र विक्रमादित्य बोलतात, मानिनी तू जास्त विचार करतेस म्हणून तुला वाटत असेल, प्लीज तू जास्त विचार करू नकोस. तेवढ्यात जीवासुद्धा तिथून जात असतो. त्यावेळेला मानिनी जीवाला हाक मारते. तेव्हा जीवा बोलतो, आई काय झालं, अगं कसला विचार करतेस? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, जीवा खरं खरं सांग, नंदिनी आणि तुझ्यामध्ये काहीतरी बिनसलंय का? तेव्हा जीवा शांतच राहतो. तेव्हा मानिनी खूपच घाबरते. त्यावेळेला मानिनी मोठ्याने बोलते, जीवा मी काय विचारतेय तुला, तुझ्यामध्ये आणि नंदिनीमध्ये काहीतरी बिनसलंय का? प्लीज सांग, मला खूपच धाकधूक व्हायला लागली आहे, माझ्या हृदयाचे ठोके वाढायला लागले, जीवा प्लीज बोल ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई आई अगं शांत हो, काही झालं नाही, कशाला उगाच काळजी करतेस, आणि तसंही तुला काळजी करायची गरजच नाही आई, सगळं काही ठीकच आहे, तू प्लीज काळजी करू नकोस. तेव्हा मात्र मानिनी खूपच खुश होते. त्यावेळेला मानिनी बोलते, खरंच ना जीवा, तुझ्या आणि नंदिनीमध्ये सगळं ठीक आहे ना? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, आई तू माझ्यासाठी एवढी गुणी मुलगी शोधलेस ना की मला गरजच नाही तिची समजूत वगैरे काढायची, उलट तीच मला समजवत असते. आमच्यामध्ये काही बिनसलं तर नंदिनी शांत बसेल असं वाटतं का तुला? आणि नंदिनीचा या लग्न या गोष्टीवरती किती विश्वास आहे तुला माहिती आहे ना? त्यावेळेला मानिनी बोलते, हो जीवा, मला पूर्णपणे खात्री आहे, नंदिनी तुमचं नातं तुटेल असं काहीही वागणार नाही. इकडे नंदिनी तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि ती म्हणत असते, काय चालू आहे माझ्या आयुष्यात, ज्यातला माझ्यासोबत संसार करायचाच नाही, ज्याचं कुणावरती तरी दुसऱ्यावरती प्रेम आहे, त्याच्यासोबत मला पूजेला बसावं लागलं, पूजेचा अपमान केलाय मी, याचं पाप तर मला लागणारच, पण काय करू तेच कळत नाही, आता तर मला समजतच नाहीये, पण मी मात्र शांत नाही बसणार.
मला जीवाशी काही ते बोलायलाच पाहिजे, पण काय करावं ते सुद्धा मला कळत नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की जीवा तिथे आलेला असतो. जीवा लगेच नंदिनीला बोलतो, नंदिनी, नंदिनी प्लीज शांत हो. नंदिनी, एक गोष्ट तुला सांगू का? मला कळतंय तुला आज खूपच वाईट वाटलंय, पण प्लीज प्लीज तू जरा शांत राहा. खरं सांगायचं तर मी एकच गोष्ट सांगेन, तुला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? जीवा, आपल्या नात्यामध्ये काहीच राहिलं नाही, काहीच उरलं नाही, तरीसुद्धा नको त्या गोष्टीचा विचार कशाला करताय? जीवा, मुळात मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. खरं सांगायचं तर एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा जीवा म्हणतो, काय निर्णय घ्यायचा तो मी घेतलाच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, निर्णय घेतलाय तुम्ही? कोणता निर्णय घेतलाय सांगा ना मला, मला तुमचा निर्णय ऐकायचा आहे, प्लीज बोला. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, बोला ना जीवा, काय निर्णय घेतलाय? त्यावेळेला जीवा कपाटाजवळ आणि कपाटामधले घटस्फोटाचे पेपर आणतो. जीवा जेव्हा घटस्फोटाचे पेपर आणतो त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा काय चाललंय तुमचं? जीवा उगाचच काहीतरी विचार करू नका. त्यावेळेला जीवा बोलतो, मी कसलाही विचार करत नाही नंदिनी, मी फक्त एकच विचार केलाय, तो म्हणजे काही झालं तरी सुद्धा आपलं नातं व्यवस्थित राहिलं पाहिजे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, म्हणून तुम्ही काय करणार आहात? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी खूप विचार केलाय. खरं सांगायचं तर आज पूजासुद्धा झाले आणि आज मला माझ्या मनातलं व्यक्त व्हायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हे बघा जीवा, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो, इतके दिवस भानावर नव्हतो पण आता मात्र भानावर आहे आणि मी जे काही बोलतोय ना ते खरं आहे. प्लीज या गोष्टीचा वेगळा अर्थ काढू नका.
तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी आता पुरे करा. खरं सांगायचं तर मी किती वेळा सांगू तुला, बस कर आता. हे घटस्फोटाचे पेपर माझ्या तोंडावर मारलेस ना, पण आता मला घटस्फोट द्यायचा नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा काय चाललंय तुमचं? दुसऱ्या मुलीवरती प्रेम आहे, तुम्ही अजूनसुद्धा तिच्यामध्ये अडकला आहात आणि तरीसुद्धा तुम्हाला असंच वाटतं का की मी तुमच्यासोबत संसार करावा? की तुम्हाला तुमच्या आईवडिलांची भीती वाटते म्हणून तुम्ही माझ्यासोबत संसार करायला तयार आहात? तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, बस झालं जीवा, हवं तर मी आईबाबांशी बोलते, त्यांना समजावते, ते तुमचं लग्न त्या मुलीशी लावून देतील.
तेव्हा लगेच जीवा म्हणतो, हे शक्य नाही, आता तिचं आणि माझं लग्न होऊच शकत नाही. तेव्हा नंदिनी बोलते, काय चाललंय जीवा, तुम्ही अजूनसुद्धा तिच्यामध्ये अडकला आहात आणि तरीसुद्धा तुम्हाला तिच्याशी लग्न करायचं नाही? अहो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, कसं करणार लग्न, तिचं तर ऑलरेडी लग्न झालंय. तेव्हा नंदिनी बोलते, काय तिचं लग्न झालंय आणि तुम्ही अजूनसुद्धा तिचाच विचार करताय? जीवा खरं सांगायचं तर माझा आता तुमच्यावरती विश्वासच नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण मी सांगितलं तेच खरं. मी जे सांगितलंय ना ते तुम्हाला पटत असेल तर बघा. तेव्हा नंदिनी बोलते, नाही पटत. तेव्हा लगेच जीवा बोलतो, ठीक आहे, पण घटस्फोट मात्र मी देणार नाही. आणि जीवा घटस्फोटाचे पेपर फाडतो. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय चाललंय जीवा, तुम्ही हे घटस्फोटाचे पेपर फाडले तरीसुद्धा मी घटस्फोटाचे पेपर तयार करून आणेन, पण मला मात्र या नात्यामध्ये आता अडकायचं नाही. तेवढ्यात तिथे मानिनी आलेली असते आणि मानिनी मोठ्याने बोलते, नंदिनी अगं काय झालं, अगं केवढ्या मोठ्याने बोलतेस, बाहेर आवाज येतोय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई काही नाही, तुमचं काही काम होतं का? तेव्हा लगेच नंदिनी असं बोलताच मानिनी आत येते आणि बोलते, जीवा नंदिनी तुमचं काही बिनसलंय का? मला खूप काळजी वाटते. हे बघा मला टेन्शन देऊ नका, मला खरंच खूप टेन्शन येतं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, काही झालं नाही, सगळं काही ठीक आहे. त्यावेळेला मानिनी बोलते, हो ना, नक्की ना? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो सगळं काही ठीकच आहे, काही काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र नंदिनी मानिनीला धीर देत असते. त्यावेळेला जीवा स्वतःशीच बोलतो, नंदिनी तुम्ही काय करताय कळतच नाही. खरं सांगायचं तर तू सगळं काही आईला सांगायला पाहिजेस, पण तू मात्र सांगत नाहीस, पण मी मात्र सांगणार. आणि तो लगेच मानिनीला बोलतो, आई मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा नंदिनी घाबरते आणि स्वतःशीच बोलते, आता जर का जीवा काही बोलला तर मात्र वाट लागली. तेवढ्यात जीवा काही बोलायला जाणार तेवढ्यात नंदिनी बोलते, आई तुमचं काही काम होतं का माझ्याकडे? तेव्हा लगेच मानिनी बोलते, अगं हो ना, खूप महत्त्वाचं काम होतं, जरा खाली येतेस का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आलेच. आणि मानिनी खाली निघून जाते. तेवढ्यात नंदिनी बोलते, जीवा वेडेपणा करू नका, उगाचच आईंना काळजीत पाडू नका, त्या किती टेन्शनला आल्या बघितलं ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तुला हे नातं टिकवायचं नाही. तेव्हा नंदिनी बोलते, मला हे नातं टिकवायचं नसतं तर मी हे लग्न टिकवण्याचा प्रयत्न केला असता. जीवा जरा विचार करून बोला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.